नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण बेकरी स्टाईल घरच्या घरी खारी केलेली आहे. अगदी खुसखुशीत ही खारी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत झालेली आहे, चव पण भारी आहे. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे मी एका प-, परातमध्ये किंवा ताटामध्ये दोन कप दोन वाटी मैदा घेतलेला आहे. पाव चमच मी मीठ टाकलं आहे, एक चमच मी ओवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मेल्ट तूप टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला दोन तीन चम्मच मी इथे टाकलेले आहे. त्यानंतर पीठ या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. सर्व तू-, तूप आपल्याला पिठाला पसरून घ्यायचं आहे. पाच मिनटं हे पसरून घेतल्यानंतर आपण अजून दोन तीन चम्मच इथे तूप टाकलं आहे. साधारण पाऊण वाटी इथे तूप मी वापरलेलं आहे. छान अशी हातामध्ये मुठ्ठी पडते का हे पाहायचं आणि सर्व तूप आपल्याला पिठामध्ये मिक्स झालं आहे असं समजायचं. बघू शकता या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. मुठ्ठी पडली होती. आता अर्धा, जास्ती नाही पण अर्धा कप किंवा अर्धा ग्लास पाण्यामध्ये हे पीठ छान पद्धतीने मळलं जातं. थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ छान भिजत घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर छान पीठ आपलं मळलं पाहिजे, अगदी स्मूथ असं हे पीठ असलं पाहिजे. छान असा डो आपला तयार झालेला आहे. आता याला आपण साईडला दहा ते पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास जास्तीत जास्त ठेवू शकतो. चला तर एक आपण पेस्ट बनवूया. इथे मी दोन वाटी मैदा घेतला आहे आणि तीन चमच इथे मेल्ट तूप टाकलेलं आहे. तूप आणि मैदा छान एकजीव करून घ्यायचा आहे. अशी पेस्ट करून घ्यायची आहे, घट्टसरच अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे ठेवून द्यायचं आणि आपलं पीठ दहा ते पंधरा मिनिटं झालेलं आहे. याच्यात छोट्या छोट्या अशा गोळे बनवून घ्यायचे आहे आणि पोळी पाटाच्या साहाय्याने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओ नाही का थोडासा ब्लर दिसत आहे, का माहिती कॅमेऱ्याचा थोडासा फॉल्ट असू शकतो, म्हणून इथे पोळी लाटताना स्पष्ट हे व्हिडिओ दिसत नाही आहे, कृपया समजून घ्यावे. नेक्स्ट पार्ट हा आपला छानच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. छान पातळ अशा पोळी अशी लाटून घ्यायची आहे, गोल आकार अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने पाचही पोळ्या मी हे लाटून घेतल्या, बघू शकता. आता व्हिडिओची क्लिअरिटी छान आहे. आता आपण जी पेस्ट केलेली आहे, एका पोळी घ्यायची, पोळी पाटावर ठेवायची आणि ते पेस्ट त्याला सर्वत्र पसरून घ्यायची. त्यानंतर दुसरी पण पोळी अशीच घ्यायची, त्याला पण पेस्ट लावायची आणि सर्वीकडं पसरून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्वच वेळ पोळ्याला पेस्ट लावून सगळ्याच पोळ्या अशाच पद्धतीने सर्व पोळ्याला आपण पेस्ट लावून एक मोठी अशी पोळी करणार आहोत. सर्वचीकडे पेस्ट लावायचं आहे आणि ज्या पद्धतीने मी फोल्ड करत आहे त्या पद्धतीने असं आपल्याला एक डो किंवा पारी बनवून घ्यायची आहे. आता या पारीला एका गॅसच्या फ्लोवर आपल्याला थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि छान पातळसर हे लाटून घ्यायचं आहे. जितकं हे पातळ होऊ शकतं त्या तितक्या पद्धतीने हे पातळ करून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नाही आणि जाळही नको. अशा पद्धतीने जितकं ते फैलत असेल तितक्या पद्धतीने हे पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि छान सुरीच्या सहाय्याने आपल्याला हे काटून कापून घ्यायचे आहे. आता हे सर्वच कापून घेतले, वळ्या एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने ज्या झाल्या नव्हत्या त्या स्क्वेअर करून घेतल्या आहे. सुरुवातीला मी हे यात ज्या पद्धतीने कापल्या होत्या त्याच पद्धतीने तेलामध्ये सोडून द्यायचे आहे. तेल हलकंसं गरम करायचं आहे आणि मंद आचेवर हे तळून घ्यायचं आहे. नंतर मला असं वाटलं ह्या जाळ वाटत आहे, मग मी काय केलं, प्रत्येक स्क्वेअरला थोडंसं पोळीपाटाने किंवा पोळीपाटावर बेलण्याने थोडंसं लाटून घेतलेलं आहे आणि छान पातळ आपल्या खारी तयार आहे. बघू शकता किती छान लेअर सुटलेले आहे. अशाच पद्धतीने हे सर्व खाऱ्या आपल्याला तळून घ्यायचे आहे. खूप छान लेअर सुटतात आणि मंद आचेवर याला तळून घ्यायचं आहे. तळताना गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे आणि एक साईड पाच मिनिटांनी टर्न करून घ्यायचा आहे. सुरुवातीला ते होऊ द्यायचं आहे, खारी एक साईड झाली पाहिजे छान, नंतर त्याला टर्न करून घ्यायचा आणि गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. छान आपल्या खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाल्या खारी घरच्या घरी तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करसाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.